कपटी डावपेच करणाऱ्या लोकांना कसे ओळखावे? डावपेच करणाऱ्या लोकांना ओळखायचे कसे? हे लोक दिखावा करण्यात पटाईत असतात. पैसा, पद, प्रतिष्ठा, वशिला इत्यादी गोष्टींचा दिखावा करून इतरांना जाळ्यात ओढतात आणि नंतर स्वतःची मजा लुटतात. अशा लोकांचा फोन जरी आला तरी त्यांच्याशी सावधपणे बोलावे. चॅटिंग पण सांभाळून करावी. तुमच्या चॅटिंगचा उपयोग, कॉल रेकॉर्डिंगचा उपयोग कुठे कधी करतील हे सांगू शकत नाही. असे लोक शक्यतो समोरच्याच्या तोंडाप्रमाणेच बोलत असतात. जे लोक समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीत संमती दाखवतात त्यांची भूमिका संशयास्पद असते. असे लोक तुम्हाला जेव्हा जेव्हा भेटतील तेव्हा एक टिपिकल स्मित हास्य देत असतात. त्यांना तुम्हाला स्माईल नसेल द्यायची तरी नकळत देतात, कारण हा त्यांचा स्वभाव असतो किंवा एक ट्रिक म्हणू शकता त्याला. यांच्यासोबत दर दोन तीन महिन्यांनी नवीन मित्र असतात. ते लोक एकतर त्यांच्या जाळ्यात अडकलेले असतात किंवा पुढच्या गेममध्ये हे लोक प्यादे असतात. असे लोक आपल्यासमोर इतर लोकांना नावे ठेवत असतात, मग हेच लोक इतरांशी बोलताना तुम्हाला नावं ठेवत असतात. असे लोक तुम्हाला कायम इतर लोकांबद्दल मत व्यक्त करण्यास प्रवृत्त करत असतात, पण तुम्ही जे बोलतात त्याचा आधार घेऊन तुमचा पण गेम वाजवू शकतात. अशी माणसं तुमच्याकडून चांगल्या गोष्टी काढून घेतात आणि पुढे जाऊन हे माझेच विचार आहेत असं सांगतात. सगळं वातावरण निर्मिती झाल्यावर जेव्हा गेम करायची वेळ येते तेव्हा ते प्रचंड घाईत असल्यासारखे दाखवतात, जसे काही आपण त्या वेळेला तो सांगतोय ते केले नाही तर जगबुडी होईल. तुम्हाला विचार करायला वेळ देत नाहीत आणि त्यांचे काम साधून घेतात. तरीही असे लोक इतके शातीर असतात की तुम्हाला तुमचा गेम झाल्याशिवाय समजत नाही आणि जेव्हा समजतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. थोडक्यात काय तर असे बोगस हास्य करणारे आणि गोड गोड बोलणारी माणसं शक्यतो गेम वाजवणारीच असतात. Thanks for watching.